सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांची आम्ही भेट घेतली, रुग्णांशी चर्चा केली. 10 डॉक्टरांनी राजीनामे दिलेत. डॉक्टर येत नसताना असलेले डॉक्टर जात असतील तर ते परवडणारं नाही. सावंतवाडीच्या हॉस्पिटलचं नाव बदनाम करून आपली पोळी भाजण्याचा प्रयत्न काही जण करत आहेत. काड्या घालण्याचं काम काही जण करत आहेत. विनाकारण बदनामी होऊ नये असं मत माजी नगराध्यक्षा अनारोजीन लोबो यांनी व्यक्त केलं आहे. पाहूयात.
रुग्णालय सावंतवाडी याच्या संदर्भात जी बातमी आणि आम्ही आली ती वाचली. आज आम्ही डॉक्टरांशी जाऊनची भेट घेतली आम्ही सगळ्यांनी, आता असलेल्या सगळ्यांनी, आणि हॉस्पिटलमध्ये जाऊन आम्ही रुग्णाशी सुद्धा चर्चा केली की बाबा तुम्हाला कशी काय ट्रीटमेंट वगैरे दिली जाते. आज 10 डॉक्टरांनी राजीनामे दिलेले आहेत. समजा आज 10 दिले, उरलेले परत हे देतील तर लोकांचं होतं ना. एक तर डॉक्टर यायला तयार होत नाही आहेत आणि आलेल्या डॉक्टरांना आम्ही घालवायचं म्हणजे हे चुकीचं आहे. तर आपण चर्चा करून त्याच्यावर तोडगा काढू शकतो. कालची समिती आलेली, त्यांनी त्याच्यावर सगळं काय ते कोर्टाचे आदेश होते त्याप्रमाणे त्यांचं ते त्यांनी त्याची सगळी माहिती घेतलेली आहे. त्या संदर्भात आपण बोलूया, कारण तो कोर्टाचा निर्णय आहे. पण अशा खोट्या नाट्या बातम्या सोडून सावंतवाडीची आणि आपल्या हॉस्पिटलची बदनामी करण्यास सावंतवाडीतील काही जणांनी सुरुवात केलेली आहे. आपली पोळी बाजून घेण्यासाठी तुम्ही दुसऱ्या हॉस्पिटलचं नाव बदनाम करू नका. ज्यांनी कोणी सांगावे ना, त्यांची हॉस्पिटल चालत नाही आहे, त्यांनी दुसऱ्या हॉस्पिटलला बोट दाखवू नये, समजलं की नाही. असं सगळी आपल्या सावंतवाडीमध्ये झालेलं आहे. आणि दीपकभाईंना बदनाम करायचं काम चालू ठेवलेलं आहे. डॉक्टर गेले, डॉक्टरांचं काही होत नाही. आज 10 गेले, उद्या असलेले जातील, पण गोरगरीब जनता कुठे जाईल? चांगलं हॉस्पिटल आपलं जिल्ह्यामध्ये आपली चांगली सेवा दिली जाते. आपले ICU बघितलं तर किती छानपैकी आहे. एवढं काय चांगलं जे काय आहे ते कोणाला दिसत नाही. उगाच कुठेतरी काड्या घालायच्या. ह्या ज्या लोक आता हे करतायत ह्याने अनेक ठिकाणी काड्या घालून घालून संपले. आता काहीतरी शिल्लक कुठे काय आहे त्याच्यावर अटॅक करायचा, असं हे केलेलं आहे. तर सावंतवाडीकरांना माझी विनंती आहे, जर काय डॉक्टरचं चुकलं असेल डॉक्टरांना भेटा आणि सांगा. उगाच खोट्या नाट्या गोष्टी आणून डॉक्टरांची बदनामी करू नका. आम्ही सगळे लोक डॉक्टरांच्या पाठीशी आहोत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.